की नोंदणी व्हावी लागतं, हा काही जनरल निवडणूक नाही आहे, शेतकऱ्याची निवडणूक नाही आहे किंवा गावागावाची निवडणूक नाही, एक ठराविक मताची निवडणूक आहे आणि जो नोंदणी करतो तो निवडून येतो. त्यांनी नोंदणी जास्त केली असेल म्हणून ते निवडून आले असतील. किती वेळा केला आहे तर आता नवीन थोडी बोलले आहे फडणवीस साहेब. देवेंद्रजी नेहमीच बोलतात आणि आम्हीही बोलतो सारे की शिवसेना भाजपाचं एक भावनिक नातं आहे, अनेक वर्षाची युती आमची. हिंदुत्ववादी विचाराचे आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत. हिंदुत्व म्हणजे देशात राहणारा प्रत्येक व्यक्ती हिंदू आहे या विचाराचे, मुस्लिमही असेल, ख्रिश्चन असेल, या देशात हिंदुत्वाचा विचार घेऊन पुढे जाणार आहे. आणि एकीकडे राष्ट्रवादीचा वेगळा विचार होता, पण खऱ्या खऱ्या अर्थाने एकत्रित राज्याला पुढे नेण्याकरता, राज्य मजबूत करण्याकरता सर्वच लोकांनी सोबत येऊन राज्य चालवलं पाहिजे या भूमिकेतनं आम्ही त्यांच्याशी राजकीय युती केली आहे. यावर खूप वेळा बोललो आहोत आणि त्यामुळे मला वाटतं फडणवीसांनी काही वेगळं बोललं नाही आहे. त्याच्याबद्दलची त्याच्याबद्दलची भूमिका मी काही मांडणं योग्य नाही आहे. शेवटी तपासामध्ये ज्या बाबी आल्या असतील तेव्हा त्यावर आता योग्य पद्धत या त्यावर या मी बोलणे आणि त्यावर काही अजून खळबळ तयार करणे, मला वाटतं ज्यांना ज्यांना जी माहिती असेल ते बोलतात. काय बोलू याच्यावर की त्यांच्याकरता लहानशी फुलझडी आता ॲटम बॉम्बसारखी आहे, त्यामुळे लहानशी फुलझडी त्यांनी जळ जाळलेली आहे. सिनेटची निवडणूक ही काही मताची आहे, शंभर दोनशे पाचशे हजार दोन हजार मतांची जे काही असेल मला पूर्ण माहिती नाही, पण सिनेटच्या निवडणुकीचा विधानसभेच्या निवडणुकीशी संबंध नाही, लोकसभेच्या निवडणुकीचा संबंध नाही. आपापल्या निवडणुका वेगळ्या असतात, विधानसभेचे मुद्दे वेगळे, सिनेटचे मुद्दे वेगळे, लोकसभेचे मुद्दे वेगळे. त्यामुळं मी दाव्याने सांगतो, मी यवतमाळमध्ये आहे. आज मी यवतमाळ विधानसभेचा आढावा घेतला. या ठिकाणी प्रचंड ताकदीने एक्कावन्न टक्केच्या वर मतं घेऊन यवतमाळही निवडून येईल आणि Maharashtra मध्ये महायुतीचं सरकार निवडून येईल. शंभर टक्के जनता महायुतीच्या मागे उभी राहील. डबल इंजिन सरकार, Maharashtra ला डबल इंजिन सरकार. केंद्रातलं दोन हजार एकोणतीसपर्यंत सरकार आहे, राज्यातलं सरकार दोन हजार एकोणतीसपर्यंत आलं तर केंद्रातल्या सर्व योजना ह्या सुरू राहतील. महाविकास आघाडीला मत देणं म्हणजे योजना बंद करणे, महायुतीला मत देणं म्हणजे योजना सुरू राहणे, असा स्पष्ट आहे. त्यामुळे जनतेने आता हे मनात घेतलं आहे. कोणीही जनतेला आता दिशाभूल करायची गरज नाही, कोणी दिशाभूल होणार नाही. Maharashtra मध्ये महायुतीत निवडून येईल. मोठ्या प्रमाणात उद्योग Maharashtra त आलेच आहे. सर्वात जास्त इन्व्हेस्टमेंट Maharashtra त झाली आहे. दोन्ही करावे लागतात. आर्थिक स्थिती ज्या परिवाराची मजबूत नाही त्यांना आधारही द्यावा लागतो आणि इंडस्ट्री आणावं लागतं. दोन्हीकडे सरकार काम करत आहे. एकीकडे आमच्या लाडक्या बहिणींना अठरा हजार रुपये वर्ष दोन बहिणी असेल एका घरात तर छत्तीस हजार रुपये हा मोठा आधार आहे. त्यातले तीन हजार रुपये जरी इन्शुरन्सला गेले तर संपूर्ण परिवाराचं रक्षण होऊ शकतं एल आय सीच्या माध्यमातून. त्यामुळे एककडे आधार देणे महत्त्वाचं आहे. रस्ते, वीज, पाणी आपण करतोच, पण व्यक्तिगत स्वरूपाने परिवार मजबूत केले पाहिजे. आणि शेवटी हा जो पैसा आहे हा कुठं जाणार? हा मार्केटमध्ये येणार आहे. बघा तुम्ही एखाद्या गावात जर लाडक्या बहिणीचे दीडशे लाभार्थी असतील तर दीडशे बहिणींनी हा पैसा कुठं खर्च केला? शेवटी काही ना काही त्यांच्या घरात त्यांनी वस्तूच आणल्या, काही ना काही मुलांकरता आणलं. त्यामुळं मला वाटतं हा पैसा कुणाच्या घरात राहत नाही, हा सर्वसामान्य माणसाच्या दिवसभराच्या रोजच्याच कामात येतं. त्यामुळं मला वाटतं याही योजनेची गरज आहे. असं आहे की इंदिरा गांधीच्या काळापासून संजय गांधी योजना सुरू आहे. अनेक राज्यामध्ये अशा योजनातनं लोकांना मदत करण्याचा प्रयत्न असतो. आता काँग्रेसच्या काळात योजना एवढ्या योजना झाल्या त्या काही खड्ड्यात घालण्याकरता होत्या का? मध्य प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टीच्या सरकारने योजना सुरू केली, लेक लाडली, आणि त्यातनं मग एक परिवर्तन झालं मध्य प्रदेशमध्ये, आर्थिक परिवर्तन झालं. या लेक लाडलीनी संपूर्ण मध्य प्रदेशमध्ये मार्केटमध्ये हा पैसा आला. तसंच Maharashtra सरकारने आता शहाण्णव हजार कोटी, एक कोटी दोन कोटी नाही, वेगवेगळ्या योजना, म्हणजे जर मोफत वीज बिलाचा निर्णय करा हा विचार करा, किंवा लाड मुख्यमंत्री लाडली बहिणीचा करा, शहाण्णव हजार कोटी रुपये हा मार्केटमध्ये शेवटी पैसा येणार आहे. आणि Maharashtra ला ही योजना मजबूती देणारी आहे, ग्रामीण भागाला मजबूत करणारी आहे. या योजनेतनं Maharashtra ला मजबूती मिळणार आहे. अनेक वेळा ही मागणी यापूर्वीच झाली आहे, पण मला विश्वास आहे की जेव्हा सुप्रीम कोर्ट कोणताही निकाल देईल तेव्हा शेवटी जो पक्ष असतो, सर्वात जास्त आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी ज्याच्याकडे असतात त्यांच्याकडे कधीही पक्ष असतो. आणि त्यामुळे मला वाटतं मेरिटवर निर्णय होईल, निर्णयाची वाट बघू.